सर्व खरेदीवर दहा ते पन्नास टक्के सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंत नगर, कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नव्वद शून्य चार.
तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाची मतमोजणीची प्रशासनाची तयारी पूर्ण. शनिवारी दिनांक तेवीस रोजी सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणी प्रक्रिया. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचा निकाल शनिवारी दिनांक तेवीस रोजी जाहीर होणार असून सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणी प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यासाठी प्रशासनाने जय्यत तयारी केलेली आहे. शासकीय बहुउद्देशीय कक्ष, मध्यवर्ती प्रशासकीय इमारत तासगाव या ठिकाणी मतमोजणी करण्यात येणार आहे. मतमोजणीची सुरुवात टपाली मतपत्रिकेपासून सुरू होणार आहे. टपाली मतपत्रिका मतदान मोजण्यासाठी अकरा टेबलची व्यवस्था करण्यात आलेली आहे, तर ई टी पी बी एस मतमोजणीसाठी चार टेबलची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर दोन तालुक्यातून ई व्ही एम मशीनमधून झालेले मतदान मज मोजणीसाठी चौदा टेबलवर नियोजन करण्यात आलेले आहे. असे एकूण एकोणतीस टेबलमध्ये मतमोजणी प्रक्रिया करण्याचे नियोजन प्रशासनाने केले आहे. ई व्ही एम मतमोजणीच्या एकूण बावीस फेऱ्या होणार आहेत. या बावीस फेऱ्यांमधून मतदारसंघाचा निकाल बाहेर पडणार आहे. तर या मतमोजणीसाठी प्रत्येक टेबलवर एक मतमोजणी पर्यवेक्षक, त्यांच्यासोबत मतमोजणी सहाय्यक तसेच सूक्ष्म निरीक्षक आणि गट ड चा एक कर्मचारी अशा नियुक्त्या निवडणूक निर्णय अधिकारी यांनी केलेल्या आहेत. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाची निवडणूक संपूर्ण राज्यामध्ये गाजलेली आहे. या निवडणुकीत माजी खासदार संजय काका पाटील यांच्या विरुद्ध रोहितदादा पाटील असा सामना रंगलेला होता. कोण होणार तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचा आमदार, या प्रश्नाचे उत्तर तेवीस तारखेला शनिवारी आपणाला बघायला मिळणार आहे. निवडणुकीचा निकाल आमच्या न्यूज चॅनलवर तेवीस तारखेला पाहावा. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के Marathi news network.